Mumbai त एक वकील जी आयुष्यभर घरगुती अत्याचारातून महिलांना वाचवण्यासाठी लढत होती, तीच स्वतः घरगुती हिंसेची बळी कशी बनली? आणि तिच्या पूर्वीच्या जोडीदाराने तिच्या घराबाहेर 3 तास थांबून तिचा खून का केला? ही फक्त खुनाची गोष्ट नाही, ही आहे वेड, आक्रमकता आणि विकृत मानसिकतेची भयावह सत्यकथा. तुम्हाला वाटत असेल की कोणी इतका निर्दयी कसा असू शकतो की तो आपल्या बळीचा जीव घेण्यासाठी तासनतास थांबेल, तर या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल, खरी आयुष्य कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त भयानक असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे गुन्हेगारी सत्य. आजची कहाणी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. 27 सप्टेंबर 2025, Mumbai तील पोवरू परिसराची एक शांत दुपार. रहेजा विहार सोसायटी, उच्चवर्गीय निवासी क्षेत्र, जिथे सगळं नेहमीप्रमाणे सुरू होतं. संध्याकाळी सुमारे 4 वाजता सोसायटीचे मॅनेजर मिस्टर फर्नांडिस यांना काहीतरी विचित्र जाणवलं. शालिनी देवी, 56 वर्षांची वकील, एक सन्माननीय रहिवासी, संपूर्ण दिवस कोणाशीही संपर्कात नव्हती. ना फोन घेतला, ना दरवाजा उघडला. मॅनेजरने दरवाजा ठोठावला, "मॅडम, शालिनी मॅडम." पण आतून फक्त शांतता. शेजाऱ्यांनी सांगितलं, काल रात्री आवाज येत होते, जणू कोणी भांडत होतं. एका महिलेने म्हटलं, "मी भीतीपोटी काही बोलले नाही, पण ओरडणं खूप जोरात होतं." जेव्हा दरवाजा तोडला गेला, आतलं दृश्य म्हणजे एखाद्या भयपटातील प्रसंगासारखं होतं. हॉलमधील कार्पेट रक्ताने माखलेलं, फर्निचर उलटलं होतं आणि मध्यभागी शालिनी देवी, निर्जीव, थंड आणि जखमांनी भरलेली. डॉक्टरांनी घोषित केलं, रुग्णालयात आणण्यापूर्वीच मृत. मृत्यूचं कारण गुदमरून मृत्यू. पण पोलिसांना लगेच जाणवलं, हा अचानकचा प्रकार नाही, ही एक नियोजित हत्या आहे. पोवरू पोलिसांनी सोसायटीच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आणि जे दिसलं त्याने संपूर्ण चौकशीचा प्रवाह बदलला. फुटेजमध्ये एक पुरुष दिसत होता, 60च्या आसपास वयाचा, साध्या कपड्यात, चष्मा घातलेला, फक्त उभा फ्लॅटच्या बाहेर. वेळ दुपारी 1 वाजून 4 मिनिटे. तो तिथेच उभा होता. हालचाल नाही, बोलणं नाही. 1 तास, 2 तास, 3 तास आणि जसं घड्याळाने 4 वाजवले, दरवाजा उघडला. शालिनीने आतून कुलूप काढलं. तो पुरुष आत शिरला. यानंतर फुटेजमध्ये फक्त ओरडण्याचे आवाज, गोंधळ आणि मग शांतता. तो पुरुष दुसरा कोणी नसून राजीव चंद्रभानू लाळा, शालिनीचा पूर्वीचा नवरा. घटनास्थळी आणखी एक गोष्ट मिळाली, एक मोबाईल फोन आणि कारच्या चाव्या. इन्स्पेक्टर नलवाडे म्हणाले, फोन अनलॉक केला आणि नंबर लिस्ट पाहताच सगळं स्पष्ट झालं, खुनी शालिनीचा पहिला पतीच होता. फोनमध्ये कॉल रेकॉर्ड आणि मेसेजेस होते, शालिनीच्या वारंवार तक्रारी, धमक्यांचे स्क्रीनशॉट्स आणि शेवटचा कॉल राजीवचा.
जेव्हा पोलिसांनी राजीवच्या मरोल येथील फ्लॅटवर धाड टाकली, तो पूर्ण शांत होता. म्हणाला, मी काल तिच्या घरी गेलोच नाही. पण पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज दाखवल्यावर त्याचा चेहरा फटकळ झाला. काही क्षण शांतता आणि मग कबुली. तो म्हणाला, मी फक्त बोलायला गेलो होतो, पण तिने मला बाहेर काढलं. राग आला आणि ते झालं. पण पोस्टमॉर्टेम अहवालानं सिद्ध केलं, हे फक्त राग नव्हतं, हा एक नियोजित क्रूर हल्ला होता. 11 जखमा आणि संघर्षाचे स्पष्ट चिन्ह. शालिनीने शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली होती. शालिनी देवी फक्त वकील नव्हती, ती योद्धा होती. ती आधी एअर इंडियामध्ये केबिन क्रू होती. नंतर तिने कायदा शिकला आणि मजलिस नावाच्या स्वयंसेवी संस्थेशी जोडली गेली. 2012 ते 2016 दरम्यान तिने हजारो महिलांचे प्रकरणे लढली आणि त्यांना न्याय मिळवून दिला. पण नियतीचा सर्वात मोठा विनोद असा, जी स्त्री इतरांना वाचवत होती, ती स्वतःला व्यवस्थेपासून वाचवू शकली नाही. राजीव आणि शालिनीचं लग्न 1995 मध्ये झालं. दोघेही त्याच विमान कंपनीत काम करत होते. सुरुवातीला सगळं ठीक होतं, पण नंतर राजीवचं वर्तन बदललं. 1997 मध्ये घटस्फोट. मग पुन्हा मेलमिलाप, पुन्हा लग्न, पण चक्र तसंच, मारहाण, भांडणं, वेगळं राहणं. 15 वर्षांपासून दोघं वेगळे राहत होते. पण राजीवनं कधी तिला सोडलं नाही. तो तिच्या घराबाहेर येत असे, धमक्या देत असे, मेसेज पाठवत असे. तिच्या एका मैत्रिणीनं सांगितलं, राजीवला कायम तिच्या घराचा पत्ता माहीत असायचा. कधी गिफ्ट पाठवायचा, कधी नोट सोडायचा. शालिनीचा वकील मित्र I Ajit Jadhav म्हणाला, आम्ही पोलिसांना वारंवार सांगितलं होतं, तिच्या जीवाला धोका आहे. पण पोलिसांनी नेहमीच म्हटलं, हा कौटुंबिक प्रश्न आहे. गेल्या 10 वर्षांत राजीव विरुद्ध 4 तक्रारी नोंदवल्या गेल्या होत्या, पण एकही FIR दाखल झाला नाही. 24 सप्टेंबर 2025 शालिनीने राजीव विरुद्ध लेखी तक्रार दिली. ती म्हणाली होती, मला वाटतं तो मला मारेल. पण तक्रार फक्त NC म्हणून नोंदवली गेली. 3 दिवसांनी राजीवने फोन केला, फक्त काही कागद घ्यायचे आहे. शालिनीने नकार दिला. राजीव म्हणाला, फक्त 2 मिनिट, गेटवर भेट. त्या दिवशी शालिनी घाबरलेली होती. तिने घरकाम करणाऱ्या बाईला लवकर सोडून दिलं. फोन सायलेंट केला. CCTV दाखवतो, राजीव 3 तास इमारतीखाली उभा होता. जणू एखादा शिकारी आपल्या शिकारची वाट बघतो तसा.
संध्याकाळी 4च्या सुमारास शालिनीने दरवाजा उघडला आणि त्यानंतर सर्व काही संपलं. राजीवनं कबूल केलं, मी तिला म्हटलं, माझ्यासोबत परत ये, ती म्हणाली नाही. मला राग आला. मी उशी तिच्या चेहऱ्यावर ठेवली. पण फॉरेन्सिक अहवालानं सांगितलं, हा अचानकचा राग नव्हता. शालिनीच्या हातांवर बचावाचे जखमा होत्या, तिने प्रतिकार केला होता. पण राजीव थांबला नाही. 11 ठिकाणी जखमा. फक्त उशी नव्हे, त्याने तिची निर्दयतेने मारहाणही केली. हा नियोजित, वेदनादायक हल्ला होता. ही फक्त हत्या नव्हे, हा वेडेपणाचा शेवट होता. राजीवला IPC कलम 302 अंतर्गत अटक करून आर्थर रोड जेलमध्ये पाठवण्यात आलं. न्यायालयीन खटला अजूनही सुरू आहे. अभियोक्त्यांचं म्हणणं, ही पूर्वनियोजित हत्या आहे. बचाव पक्षाचं म्हणणं, क्षणिक वेडेपणा. पण शालिनीच्या मित्रमैत, घरगुती हिंसा कोणत्याही घरात होऊ शकते, सुशिक्षित, श्रीमंत किंवा प्रभावशाली असला तरी. जर तुम्हाला वाटतं की तुम्ही धोक्यात आहात, तर गप्प बसू नका. तक्रार करा. मदत मागा. पोलीस, स्वयंसेवी संस्था, हेल्पलाईन 1091 वर कॉल करा. तुम्ही एकटी नाही आहात. समाज तेव्हाच बदलेल जेव्हा आपण स्वतः आवाज उठवू. जर ही केस तुमच्या मनाला भिडली असेल तर गुन्हेगारी सत्य लाईक आणि सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये लिहा, पुढच्या भागात कोणता केस ऐकायला आवडेल. मी भेटतो तुम्हाला एका नव्या रहस्यासह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. जय हिंद.